श्रोतेहो नमस्कार. आंतरराष्ट्रीय योगदिनाच्या दशकपूर्तीनिमित्त योग विश्वांतरी या मालेमध्ये आज ध्यानयोग याविषयी माहिती देण्यासाठी आपल्या कार्यक्रमामध्ये Shilpa Joshi आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
शिल्पाताईंची थोडक्यात ओळख करून द्यायची तर गेली 33 वर्ष त्या कैवल्यधाम योग संस्था मुंबई इथं मानद प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत आणि पारंपरिक योग विषय, उदाहरणार्थ पतंजली योगसूत्र, भगवद्गीता, हटयोग अशा विषयांचं त्या अध्यापन करत आलेल्या आहेत. शिल्पाताई, ध्यानाविषयी किंवा ध्यान योगाविषयी जाणून घेताना मगाशी तुम्ही एक प्रार्थना सांगितली होती याबद्दलची, तर त्यांना सुरुवात करूया का?
हो, नक्की, जरूर. यं ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुता स्तुवन्ति दिव्यैस्तवै वेदैः साङ्गपदक्रमोनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थित तद्वतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः.
प्रार्थना अतिशय गोड आहे आणि या प्रार्थनेचा अर्थ सांगता का आपण आम्हाला?
काय आहे की जो कायम ध्यानामध्ये स्थित आहे अशा नारायणाची आपण प्रार्थना करतो आहोत आणि आज आपला विषय आहे ध्यानयोग, त्यामुळे त्याचं स्मरण करणं हे आपल्याला नक्कीच केलंच पाहिजे. त्यात असं म्हटलेलं आहे की ब्रह्मा, वरुण, इंद्र, मरुद्गण हे सगळं ज्याची स्तुती करत असतात किंवा सामवेदाचे गायक, पदक्रम आणि उपनिषद यांसह वेदांनी ज्यांचं गायन केलेलं आहे असा जो योगी ध्यानस्थ होऊन अंतःकरणात ज्याचं दर्शन करतात आणि देवदानवांना ज्याचा अंत लागत नाही अशा परमपुरुषाला माझा नमस्कार.
वा. आपण ध्यानयोग म्हणतो तर ध्यान हे योगाचं एक अंग आहे हे तर त्यातनं स्पष्ट होतं, तर ते कसं काय?
काय आहे की योग जो विषय आहे त्याच्यावरला सर्वात उत्तम ग्रंथ जर कुठचा असेल तर तो आहे भगवद्गीता. आणि भगवद्गीतेमध्ये 6व्या अध्यायात आत्मसंयम योग असं त्या अध्यायाचं नाव आहे आणि त्याच्यामध्ये ध्यानाबद्दल सर्व सांगितलेलं आहे. तर ध्यान हे जसं काही आपण म्हणू की संपूर्ण जो अष्टांग योग आपल्याला पतंजलीने दिलेला आहे त्या सगळ्यामध्ये ध्यान हे 7व्या पायरीवर आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी.
तर ध्यान ह्याला अनन्यसाधारण महत्त्व yoga अभ्यासामध्ये आहे.
पण मग आत्ता आपल्या रोजचं आयुष्य जगताना ध्यान का करावं आणि त्याचं आपल्या आयुष्यात नेमकं काय स्थान आहे?
हा सबंध योगशास्त्राचा गर्भ आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं.
पतंजलींनी जो अष्टांग योग सांगितला त्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी.
हं.
म्हणजे जसं काही ध्यान हे समाधीचं द्वारच आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं.
तर ते सातव्या पायरीवर आहे. तर ध्यान का करावं? तर ध्यान अशासाठी आवश्यक आहे की आपलं जे मन आहे हे अतिशय चंचल आहे आणि हे मन जगाकडे सारखं धाव घेत असतं.
हं.
तर ह्या मनाला शांत करणं आवश्यक आहे, कारण जोपर्यंत मन चंचल आहे तोपर्यंत त्याची अवस्था कशी असते, तर ते मूढ, क्षिप्त, विक्षिप्त अशा ज्या वेगवेगळ्या पायऱ्या सांगितलेल्या आहेत, म्हणजे एका ठिकाणी स्थिर नसतं.
हं. हं.
आणि जेव्हा मन स्थिर नसतं तेव्हा आपण निर्णय चांगल्या पद्धतीने घेऊ शकत नाही.
हं.
त्यामुळे रोजच्या जीवनात जर आपण थोडा काळ जरी ध्यान केलं तरी आपल्या बुद्धीला एक स्थिरता निर्माण होते आणि अशा स्थिर बुद्धीतून जे आपण निर्णय घेतो ते नेहमीच आपल्याला श्रेयस्कर ठरतात.
म्हणून ध्यान करणं आवश्यक आहे. ध्यान करणं हे आवश्यक जरी एकीकडे असलं तरी ते वाटतं तितकं सोपं मात्र नाहीये. तर त्यासाठी आपल्याला आपल्या शरीराची, मनाची काहीतरी पूर्वतयारी करावी लागते का?
अगदी खरी गोष्ट आहे की ध्यानाला बसण्यासाठी आधी आपलं शरीर जे आहे ते एका आसनामध्ये स्थिर व्हायला पाहिजे, कारण आपलं मन जे आहे ते शरीराकडे जाता कामा नाही.
हं.
जर शरीरात कुठे वेदना असेल, दुःख असेल तर आपलं मन तिकडे जातं.
हं.
म्हणून ध्यानाच्या पूर्वतयारीमध्ये काय काय सांगितलं आहे, तर जे पहिल्या 7 पायऱ्या सांगितलेल्या आहेत, यम, नियम, आसन. तर आसन आपण करतो, पण ती आसनं कशासाठी करायची असतात, तर त्या आसनांमुळे आपल्या शरीरामध्ये एक लवचिकता निर्माण होते आणि त्यामुळे मग ध्यानाच्या स्थितीमध्ये आपल्याला शरीराकडून कुठचाही अडथळा निर्माण होत नाही.
हं. हं. बरं.
तर त्यासाठी खरी ती आसनं केलेली आहेत आणि त्या आसनानंतर प्राणायाम पण सांगितलेला आहे.
हं. होय. तर प्राणायामाकडे आपण पुढच्या भागामध्ये येऊया, पण त्याच्या आधी आपल्याला जशी शरीराची पूर्वतयारी करायला हवी तशी मनाची सुद्धा पूर्वतयारी काहीतरी ध्यान करायच्या आधी करणं आवश्यक आहे. तर ती कशी करायची?
अगदी खरी गोष्ट आहे की मन हे जे सगळीकडे सैराभैरा फिरत असतं आपलं, तर ते इंद्रियांद्वारे फिरत असतं आणि म्हणून ह्या इंद्रियांवर कुठेतरी काबू यायला हवा, ताबा यायला हवा.
हं.
यासाठी आपल्याला अष्टांग योगामध्ये प्रत्याहार सांगितलेला आहे.
बरं.
प्रत्याहार म्हणजे काय? आपण अंतर्मुख होणं.
बरं.
आणि अंतर्मुख जेव्हा आपण होतो तेव्हा साहजिकच आपलं लक्ष कुठे जातं? आपल्या मनाकडे जातं. आणि मग मनामध्ये कशा प्रकारचे विचार चालू आहेत, हे मन काय काय नक्की कुठे कुठे आहे, जगातून येणाऱ्या सगळ्या संवेदना ह्या मनामध्ये आत जाऊन मग त्या तिथे कसा अडथळा निर्माण करत असतात, आपण कसा प्रतिकार करत असतो, हे सगळं आपण पाहायला लागतो. म्हणजे आपल्या मनाचं मनाचं अवलोकन करायला लागतो, स्वतःनी स्वतःकडे पाहणं असं ते थोडं होतं.
त्याची जाणीव होते आपल्याला.
आणि त्यानंतर मग हळूहळू आपण ह्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तर आपलं मन कसं आहे, 1 दशांश मन आपल्याला माहिती आहे, पण 9 दशांश जे सुप्त मन आहे ते आपल्याला माहीत नसतं,
त्याचे व्यवहार त्यामुळे आपल्याला जाणवतच
कळत नाहीत. बरोबर आहे.
पण ध्यान करण्यापूर्वी धारणा करणं पण महत्त्वाचं आहे. आधी धारणा करा आणि मग ध्यानाकडे जा म्हणतात. तर ही धारणा म्हणजे काय?
अगदी खरं आहे. हे काय आहे की ध्यान म्हणजे एकाग्र. तर आता एकाग्र होणं इतकं सोपं नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी पूर्वतयारीला आपण धारणा करतो. तर धारणा असं काय आहे की त्याचं सूत्र आहे देशबंध चित्तस्य धारणा. म्हणजे एका ठराविक प्रदेशावर आपलं ध्यान केंद्रित करायचं, लक्ष केंद्रित करायचं. मग हळूहळू आपण ते एका वस्तूवर केंद्रित करू शकतो. अगदी सुरुवातीला एका ठिकाणी एका वस्तूवर किंवा एकाच कुठच्या तरी दैवतावर आपण म्हणूया, तर असं ध्यान होणं कठीण जातं. म्हणून
म्हणजे स्थूलाकडून सूक्ष्माकडे येताना ज्या पायऱ्या आहेत त्यात एक धारणा आणि मग एकाग्र चित्त, असं का?
अगदी बरोबर आहे.
पण मग हे आता चित्त एकाग्र करण्यासाठी काही काही पद्धतींमध्ये श्वासावर लक्ष केंद्रित करा असं सांगतात. तर हे श्वासावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे काय? कारण केवळ श्वास आत जातोय बाहेर येतोय हे बघणं नसेल त्याच्यात अभिप्रेत, तर मग काय अभिप्रेत असेल?
काय होतं की जेव्हा तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करता तेव्हा मग हळूहळू तुमचं मन जे आहे, आपण आता नेहमी श्वास घेत असतो, तर तो आपल्याला जाणवतो का? नाही जाणवत. आपल्याला चालूच असतो श्वास, पण आपल्याला काही असं जाणवत नाही आता मी श्वास आत घेतोय किंवा आता मी श्वास बाहेर सोडतोय. तर जेव्हा आपण श्वासावर लक्ष केंद्रित करायला लागतो तेव्हा आपण सूक्ष्म व्हायला लागतो आणि ते सूक्ष्म झाल्यामुळे आपली गती जी आहे श्वासाची ती कशी चाललेली आहे ह्याच्यावर आपलं लक्ष जातं. आणि जसजसं आपलं लक्ष त्या गतीवर जायला लागतं श्वासाच्या, तेव्हा काय होतं, ती लयबद्ध श्वास व्हायला लागतो. आणि लयबद्ध श्वास झाल्यामुळे आपलं मन जे आहे ते कुठचंही, तुम्ही आता शास्त्राचा नियम बघा की कुठचीही लयबद्ध गोष्ट आहे ती बराच काळ एका ठिकाणी स्थिर होऊ शकते.
हो.
तर त्यामुळे ह्या श्वासाकडे आपण लक्ष दिलं की तो लयबद्ध व्हायला लागतो आणि श्वास लयबद्ध झाला की आपलं मन पण हळूहळू स्थिर व्हायला लागतं. आणि ह्यासाठी हठयोगामध्ये एक अतिशय उत्तम श्लोक सांगितलेला आहे. जसा श्वास वर खाली होतो ना तसं आपलं मन पण हलत असतं.
आणि मग म्हणून चले वाते चलम चित्तम, आपलं चित्त जे आहे ते हलत राहतं. निश्चले निश्चलम भवेत, आपण श्वास शांत केला की मन पण शांत होतं. तर तो एक योगमार्ग आहे.
असं म्हणतात की ध्यान करण्यापूर्वी तुम्ही मनाच्या आत बघायला लागा. तर आजकाल जे माइंडफुलनेस म्हणतात, तर तो हा भाग असावा, तर तो आपल्या श्रोत्यांना सांगा की काय आहे?
काय आहे की बहिर्मुख आणि अंतर्मुख असं दोन म्हटलेलं आहे. तर बहिर्मुख म्हणजे काय असतं, आपल्या इंद्रियातून मन बाहेर जात असतं आणि ते जगासंबंधी सगळा व्यापार जो जगाचा चाललेला आहे त्याची सगळी माहिती आपल्याला आत आणून देतं. आणि आपलं मन कसं आहे, जसं काही एखादा रिसिव्हिंग क्लार्क असतो तसं ते मन सगळं आत ओढून घेत असतं आणि त्यामुळे एक नवीन विश्व आपण आपलंच आतमध्ये तयार करतो.
बरं.
आणि ते काल्पनिक असतं. हां, ते विश्व काल्पनिक असतं. तर त्यामुळे काय आहे, जे वास्तविक आहे त्या वास्तविकात जर आपल्याला जगायचं असेल तर आपण जर मन एकाग्र केलं आणि त्या क्षणावर आपलं ध्यान ठेवलं तर मग आपण तो प्रत्येक क्षण जगायला लागतो, कारण तो प्रत्येक क्षण मग भूतकाळ व्हायला लागतो.
हो.
त्यामुळे ध्यान कसं आहे की दर क्षणाला तुम्ही तिथे तुमचं अस्तित्व तुम्हाला जाणवलं पाहिजे क्षणाला.
त्या त्या क्षणाला. तुम्ही आत्ता म्हणालात की त्या त्या क्षणाला आपण जगायला शिकतो, त्या म्हणजे माइंडफुलनेस जे म्हणतो तसं. तर ह्या सगळ्याचं आपल्या आजच्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे? म्हणजे हे स्थैर्य किंवा या तऱ्हेने या पद्धतीतनं हे मिळवणं हे का गरजेचं वाटतं?
हे आपल्याला खूप गरजेचं अशासाठी आहे की आपलं मन एक आपल्याला वेगळं काहीतरी सांगत असतं आणि आपली बुद्धी जी आहे ती आपल्याला वेगळं काहीतरी सांगत असतं. तर अशा वेळेस आपला जो समत्व आहे किंवा बॅलन्स आहे आपलं, तो राहत नाही आणि आपल्याला नक्की काय करायचं ह्याचा निर्णय आपण घेऊ शकत नाही. पण काय होतं, ध्यानामध्ये जसजसं मन शांत व्हायला लागतं तसतशी आपली बुद्धी जी आहे ती प्रखर व्हायला लागते आणि बुद्धी प्रखर झाल्यामुळे त्या ठिकाणी विवेक निर्माण होतो.
बरं.
तर विवेक बुद्धीला असाधारण महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर काय होतं की आपल्या ज्या सगळ्या कामना आहेत, वेगवेगळे सारखे जे विचार आहेत, मनाचा सारखा जो मोह आहे, ह्या सगळ्यावर हळूहळू आपला ताबा यायला लागतो. तो ताबा यायला लागला की आपलं मन एकाग्र व्हायला खूप मदत होते. आणि म्हणून समर्थांनी मनाचे श्लोक दिलेले आहेत आणि त्या मनाच्या श्लोकावर त्यांनी सगळं सांगितलं आहे की अरे मना तू कसं वाग. हां, तर आपला जो राग आहे, आपल्या ठिकाणी क्रोध, नंतर काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे जे सगळे विकार आहेत तर हे विकार आपल्याला कमी केले पाहिजेत. आणि जसजसे हे विकार कमी व्हायला लागतात तसतसं आपल्या मनाची सात्विकता वाढायला लागते.
मनाची सात्विकता वाढली की आपोआपच आपली बुद्धी स्थिर व्हायला लागते आणि मग आपलं ध्यानही चांगल्या प्रकारे व्हायला लागतं.
अर्थातच कुठलाही विचार स्थिर बुद्धीने केला पाहिजे जे म्हणतात, तर ते बुद्धीच्या स्थैर्यासाठी ध्यानाचा अशा तऱ्हेने उपयोग होतो. ध्यानाची पुढची अवस्था म्हणजे समाधी अवस्था. पण समाधी म्हणजे आपल्याला जी अभिप्रेत आहे अध्यात्मात, त्याच्याऐवजी आजच्या जगण्यात त्या समाधीचं महत्त्व काय?
आजच्या जगण्यात जर आपण म्हणू तर असं नाही आहे की समाधी अवस्थेत एकदा तुम्ही गेलात की त्यानंतर परत तुम्ही व्यवहारात येत नाही, अशा पद्धतीने काही आपण आत्ता समाधीकडे त्या दृष्टीने पाहणार नाही.
हो.
तर ते काय आहे की समाधी म्हणजे सम अवस्था.
बरं.
हां, तर इथे असं ज्ञानेश्वरांनी एक फार सुंदर त्याच्यावर ओवी लिहिलेली आहे की समत्व चित्ताचे हेची सार ज्ञान योगाचे, जेथे मन आणि बुद्धीचे ऐक्य घडे.
वा.
तर हे बघा किती सुंदर आणि सोपं, कारण ज्ञानेश्वरी ही टीका आहे भगवद्गीतेवरची.
होय.
तर त्यात त्यांनी म्हटलंय की समत्व पाहिजे, समत्व चित्ताचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो की इक्वी बॅलन्स. हां, तुमचं चित्त स्थिर असणं हे फार महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला दुःख जरी जीवनात आलं ना तरी तुम्ही एकदम खाली डिप्रेशनमध्ये पण जात नाही, किंवा तुम्हाला आयुष्यात अति आनंद झाला तरी पण तुम्ही एकदम त्यामुळे एक्साइट होत नाही.
हुरळून पण जात नाही.
तर हे जे सगळं आहे, असं आयुष्य जर तुम्ही जगायला लागलात तर ह्या जीवनात येणारी कुठचीही संकटं तुम्ही सहज पार करू शकता. तर तो आपल्या मनाच्या स्थैर्याचा उपयोग आहे, आपल्या बुद्धी आणि मनाची एकाग्रता होणं. आणि ह्यासाठी योगामध्ये वेगवेगळ्या मुद्रा सांगितल्या आहेत.
आपण सर्रास आता बघतो की योगासनांचे क्लास असतात, लोक ऑनलाईन सुद्धा योगासनं करतात. तर प्राणायाम म्हणजेच ध्यान असा समज व्हावा अशा ॲक्टिव्हिटी तिथे घडताना दिसतात. तर ह्याच्याबद्दल काय सांगाल? प्राणायाम म्हणजेच ध्यान का?
नाही, प्राणायाम म्हणजे ध्यान नाही. प्राणायाम काय आहे की श्वास आणि प्रश्वास हा जो तुमचा चाललेला आहे त्याला आपण वेगळ्या एका लयीमध्ये सुरुवात करतो घ्यायला. श्वास आणि प्रश्वास ह्याच्यामध्ये जेव्हा आपण श्वास थांबवतो त्याला प्राणायाम म्हटलेलं आहे.
बरं.
आणि तो का थांबवायचा, तर त्याला एक ती कुंभक अवस्था म्हटलेलं आहे. म्हणून ही प्राणायाम ही पूर्वतयारी आहे ध्यानाची. तुमचं मन शांत करण्यासाठी तुम्ही प्राणायाम केला पाहिजे.
ध्यानाची जागा सुद्धा निश्चित अशी असावी असा एक संकेत आहे, तर ती कशी असावी?
तर आपलं आसन आरामदायी असावं. आपली ध्यानाची जी जागा आहे ती सुद्धा शक्यतो एकच जागा आपण ठरवावी, कारण काय होतं त्या ठिकाणी तशा प्रकारच्या लहरी निर्माण होतात, आपण ज्याला व्हायब्रेशन्स म्हणतो.
बरं.
हां, रोज एकाच स्थानावर एकाच ठिकाणी जर आपण ध्यानाला बसायला गेलो तर काय होतं की आपण जेव्हा जेव्हा त्या आसनावर स्थित होतो तेव्हा आपोआप आपलं मन शांत व्हायला लागतं.
म्हणून एक जागा ठरवावी आणि तिथे ध्यान करावं असं सांगितलेलं आहे.
शेवटचा प्रश्न की ध्यानातून काय साध्य होतं? म्हणजे आयुष्य सुकर होण्यासाठी ध्यान कसं आपल्याला उपयुक्त होतं?
आत्तापर्यंत आपण मनाबद्दल तर पुष्कळ बोललोच, तर त्या मनावर अंकुश यायला ध्यान अत्यंत उपयोगी होतं.
हो. हं.
मन शांत असेल तर तुमचे सगळे व्यवहार पण जीवनातले तितके सहज व्हायला लागतात आणि ही सहजता जी आयुष्यात येते, तर ह्या सहजतेमुळे काय होतं की आपलं जीवन जे आहे त्याला एक प्रकारची स्थिरता निर्माण होते आणि अशी स्थिरता निर्माण झाली की त्याचा आपल्या आरोग्यावर पण परिणाम होत राहतो.
हं. हं. हं.
कारण बहुतेक हो, आणि मग आरोग्य चांगलं असेल, मन चांगलं असेल आणि बुद्धी पण चांगली असेल तर ह्या तिन्ही आपल्या जगण्याचे जे स्तर आहेत, हे स्तर जे आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारची हार्मनी निर्माण होते आणि त्यामुळे मग अशी व्यक्ती जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारचं आयुष्य जगू शकते.
चांगला परिणाम होतो. हं. वाह! हं.
आणि त्याला एक शेवटचा श्लोक मी सांगते की युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखः. तो ह्या दुःखाच्या पलीकडे जातो का, तर त्याचं जीवन युक्त आहार, व्यवस्थित अन्न खाणं, सात्विक अन्न खाणं, आपण करतो त्या क्रिया, आपण करतो त्या सगळ्या गोष्टी, ह्यासुद्धा सगळ्या एका मॉडरेशनमध्ये आपण करतो.
हं. हं.
झोपेच्या वेळा, जागरणाच्या वेळा, तर जास्त जागरण करू नये, जास्त झोपू नये, अशा सगळ्या पद्धतीने अनुशासन, योग हे अनुशासन आहे.
हं.
पतंजलीचं पहिलंच वाक्य आहे योगानुशासनम.
हं.
तर हे अनुशासन आपण आपल्या जीवनात आणलं तर सगळ्या दुःखांच्या पलीकडे आपण जातो.
तसा म्हणायला गेलं तर गहन आणि क्लिष्ट विषय आहे, पण तो सोपा करून आणि आज कसा तो अप्लाय करता येईल ह्या पद्धतीने ही सगळी माहिती तुम्ही दिलीत श्रोत्यांना आमच्या, याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय योगदिनाच्या दशकपूर्तीनिमित्त योग विश्वांतरी या मालेमध्ये ध्यानयोग याविषयी शिल्पा जोशी यांची ज्योत्स्ना केतकर यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.